रामकृष्ण हरी, जय हरी. आज पुन्हा तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या AWM म्हणजे Akash With Masters या चॅनलमध्ये. आणि आज आपण माऊलींसोबत चालणार आहोत. काल तुकोबारायासोबत आपण चालत होतो, आज माऊलींसोबत जाणार आहोत आणि पुन्हा तुकोबारायासोबत आपण कंटिन्यू करणार आहोत. आणि आज एक चांगली गोष्ट आहे, ऊन पडलं आहे, तर सूर्यदेवतेला धन्यवाद देतो. आणि चला आता कंटिन्यू करूयात, कुठून आली वारी वगैरे पाहूया. तुकोबारायाकडे एवढं काय नव्हतं, पण इकडे तुम्हाला वाहनाचा एवढा जाम काय मिळणार.
हा आहे माऊलींचा नगारा.
चलून चलून पाय. हे माऊलींचं पहिल्या दिवसाचं दर्शन आहे आज.
पुढे वारकरी आलेत, मोबाईल मध्ये बसणं शक्य नाही एवढे वारकरी आलेत यावर्षी. अप्रतिम सोहळा होणार आहे, एक नंबर खरंच. जिथपर्यंत नजर जाईल, जिथपर्यंत नजर जाईल ना तिथपर्यंत वारकरीच वारकरी. ते ज्ञानोबारायांची पालखी. पर्यंत नजर जाईल, नजर संपेल, चक्कर येईल, पण वारकरी संपत नाहीत. And that's the power of Mauli. आणि हळूहळू आता पाऊस पण जे आहे ते सुरू झालेला आहे ॲज एक्सपेक्टेड. असताना दिवशी पाऊस म्हणजे तसा मानाचाच असतो आणि त्याच मानाला पावसाने सुरुवात केली आता हळूहळू.
स्वागत करण्यासाठी आतुर झाले पोहोचते विधानसभेचे दमदार आमदार पैलवान महेश दादा लांडगे. विठ्ठल नावाचा गजर चालू होतोय, टाळाचा गजर ऐकू येतोय.
तरुण तडफदार तेवढेच दमदार आमदार सन्माननीय महेशदादा लांडगे आलेल्या सर्व भाई भक्तांचं अत्यंत प्रेमळ अंतःकरणातून हार्दिक स्वागत करत आहे.
A few moments later.
भगवानरावनं हा बिस्किट पुडा घेतला मगा. त्याला म्हणलं का घेतलास, ते म्हणते नाही घेतल्यावर लोक म्हणतात वारकरी माजले. खरं. पहाटे 5ला उठून व्हिडिओ एडिटिंग स्टार्ट केली. नंतर आता इथं आलो, थोडा वेळ चाललो, 10 वाजले. तर नाश्ता करून आता थोडंसं झोपायची वेळ आहे, कारण आराम पण झाला पाहिजे. आणि झोपूस तर आपली पालखी दिघीपर्यंत येणार, आम्ही दिघीला पुढे आलेलो.
A few moments later.
दूध एवढंच आहे, दूध एवढंच आहे, पण तेच चप्पल घालून देत नाही. त्याला अशी आयडिया केली आहे मग. आता इथे होणार आहे माऊलींवरती पुष्पवृष्टी.
ऐका, एकाने सांगा, एक जण ऐका, एक जणच, मी सांगितल्यानंतरच.
पालखीचं आगमन झालेलं असता सुंदर अशी गुलाब पुष्पवृष्टी देखील झालेली आहे. भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये.
हो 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 हो.
समस्त भाविक भक्त मंडळी, हा सोहळा आपल्या डोळ्यात सामावून घेण्यासाठी सज्ज झालेला आहे. आलेल्या सर्व वारकरी संप्रदायाच्या
3 वाजता दुपारचं जेवण जे आहे ते आम्हाला भेटलेलं आहे. आता 3 वाजायच्या नंतर जेवण झालेले आहेत आणि आज मोबाईल वर करून व्हिडिओ काढायला जमतच नाही, एवढी पब्लिक आहे. काय विशेष आहे इथं, कोणाला आमंत्रण नाही, काही नाही, पण तरी सगळ्या लग्नात इथं पत्रिकेवर नाव नसलं तरी लोक रुसतात. आणि इथं काय नाही, हे काहीतरी ताकद असल्याशिवाय होत नाही. बाकी ब्लॉग बघत असाल तर शेअर करा आणि वारीला येण्याचा प्रयत्न करा. एक नंबर, कसली भारी काढली राव. हो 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 हो. तर अशा प्रकारे 4 वाजलेले आहेत. आमचं ठरलं होतं की पालखीच्या तळापर्यंत जायचं, पण विषय असा झालाय आता माझा जिथं मुक्काम आहे मांजरीला, तिथं जायला पुन्हा गाड्या मिळणार नाही जर पालखीच्या तळापर्यंत गेलो तर. त्याच्यामुळे एक्झिट घेतलेली. आता जायचे पुणे स्टेशनला आणि आता पुणे स्टेशनवरून गाड्या मिळतील का नाही हा मोठा प्रश्न आहे, पण बघूयात.
A few moments later.
आणि दिवसभर चालून आल्यानंतर संध्याकाळी बसली फायनली आमची पंगत. तर मित्रांनो, अशा प्रकारे होता आपला आजचा छोटासा दिवस. आज माऊलींसोबत आपण दिवसभर चाललो आणि आता इथून पुढे तुकोबारायासोबतच चालणार आहे. पण आज आपण माऊलींना आणण्यासाठी गेलो होतो आणि छोटासा ब्लॉग होता, पण सगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि फायनली कसं बसं करून मुक्कामापर्यंत पोहोचलेलो आहे. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. रामकृष्ण हरी.